दहिसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दीपक रमेश गौड राहतात. ते काल रात्री जेवणानंतर शतपावली करण्यासाठी फिरत होते. फिरत असताना त्या ठिकाणी रोशन मानकर आणि त्याचे तीन मित्र त्यांना त्या ठिकाणी भेटले. दीपक गौड यांच्या मामाच्या मुलाच्या लग्नामध्ये रोशन मानकर यास व्हिडिओ कॅसेट करण्याकरता, रेकॉर्डिंग करण्याकरता कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. एक महिना होऊनही त्यांनी ते कॅसेट न दिल्यामुळे त्यांनी त्याला काल विचारणा केली. ते विचारणा करीत असताना दोघांमध्ये वाद झाला. रोशन मानकर आणि त्याच्या मित्राने बिअरची बॉटल फोडून दीपक गौड याच्या गळ्यावरती वार केला आणि त्याला खून करण्याचा त्याचा प्रयत्न केला. म्हणून पोलिसांना तक्रार आल्यानंतर गुन्हा दाखल करून चारही आरोपींना त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे.
नेमकं कशामुळे त्यांचा वाद झाला आणि दीपक जो गौड आहे आणि मानकर आहे, एकमेकांना ओळखतात का?
हा, ओळखतात. ते एकाच एरियात राहतात. दीपक गौड हा त्या एरियात राहतो. त्यांचा वाद झाला होता तो व्हिडिओ कॅसेट न दिल्यामुळे त्यांचा वाद झाला होता.
किती दिवसापासून हे सुरू होतं आणि या जे दोघांमध्ये वाद होता, हे किती दिवसापासून सुरू होतं?
एक महिन्यापूर्वी त्यांना त्याच्या मामाच्या मुलाचं लग्न झालं होतं. त्याची कॅसेट न दिल्यामुळे त्यांनी त्याला काल विचारणा केली होती.